बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय घेण्यात आलेत. कोठडीतल्या कैद्याच्या मृत्यू प्रकरणी भरपाई देणार आहे. आता नगर परिषदा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना बहुमतानं हटवता येणार आहे. नगर परिषद नगरपंचायतीतील मालमत्ता करावरील दंड माफ होणार आहे. तर नगर परिषद नगरपंचायतीतील संपत्ती हस्तांतरणाच्या नियमात बदल करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. काही वेळापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत मोठे निर्णय घेणार घेत घेतले असल्याचं कळत आहे. कोठडीतील कैद्याच्या मृत्यू प्रकरणी भरपाई देणार आहे. त्याचबरोबर नगर परिषदा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना बहुमताने हटवता येणार आहे आणि त्याचबरोबर मालमत्ता करावरील दंडही माफ करण्यात आलेला आहे. त्यासोबतच संपत्ती हस्तांतरणाच्या नियमातही बदल करण्यात आला आहे. सा यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कुठले महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत?
विधी व न्याय विभागाच्या अंतर्गतचे काही महत्त्वाचे निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेले आहेत. विशेषतः जलसंपदा विभागाच्या अंतर्गत सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय झाल्याची माहिती समोर येते. एक तर मुळात याच्यामधला जो विषय आहे की म्हणजे लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये चाललं होत होतं की काही गोष्टी आता बदल होतील असं सांगितलं होतं, पण तूर्तास तरी आताच्या कॅबिनेटमध्ये अशा कोणत्याही स्वरूपाचा निर्णय झालेला नाही. या महसूलच्या संदर्भामध्ये भूसंपादनाच्या अंतर्गत भूसंपादन करत असताना अनेकांना त्रास होत होता, त्याच्या संदर्भामध्ये कायद्यांमध्ये बदल करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगर पंचायती आणि औद्योगिकच्या संदर्भामध्ये एकोणीसशे पासष्ट जो कायदा होता त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे की ज्याचा मुळात नागरिकांना फायदा होईल, असे काही महत्त्वाचे निर्णय आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
निश्चितच धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आम्ही तीन करार केलेले आहे स्किल डिपार्टमेंटने. एक करारमध्ये डे आसरा फाउंडेशन ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नानो एंटरप्रेन्युअर आहे त्यांच्या हँड होल्डिंग करणार आहे. याशिवाय श्री श्री रविशंकरजी जी संस्था, जे एक मोठी इंटरनॅशनल संस्था आहे, भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचे ब्रांचेज आहे, ते सेवासाठी समाजासाठी काम करत आहे. I T आयने त्यांनी अपंग मुलासाठी, अंध मुलासाठी यांच्यासाठी विशेष I T आयचा कसा निर्माण करायचा असा त्याने सुरू केलेला आहे आणि त्याने जॉब पण ते देणार आहे. I T आयमध्ये मुंबईमध्ये, मुंबईचे आसपास जिथे मुलं मुली तिथे येतील त्याने शिकवायच्या, नंतर त्यांच्या जॉबची व्यवस्था क-, करायची आहे. असा एक अभिनव तीन कार्यक्रम आज म्हणून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्किल डिपार्टमेंटमार्फत एम ओ यू झालेला आहे.